नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Akshara Fashion या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आज आपल्याकडे असा एक रंगी कलरचा ब्लाऊज आला होता आणि त्याची गळ्याची उंची जी आहे ती 10 इंचाची उंची होती. ब्लाऊजची पूर्ण उंची जी आहे ती 13 इंच होती. तर बघा मी पहिल्यांदा 8 ते 8.5 इंचावरती खून करून घेतली आणि त्याच्यानंतर गळ्यावरती बघा दोन अर्ध चंद्र असा आकार दिलेला आहे अर्धे वर्तुळाचा आणि बघा जे मार्किंग आहे त्याच्यावरती कट करून घेतलेला आहे. तर बघा आता तर आज हा व्हिडिओ अशासाठी बनवलेला आहे की ही डिझाईन जी आहे ते आपल्याकडे एकतरी अशी डिझाईन आपल्याकडे पाहिजेच. तर बघू शकता तुम्ही आपला गळा जो आहे तो किती सुंदर आहे. तर तो रेडी झाल्यानंतर तो एकदम सुंदर दिसणार आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका, कारण मध्ये मध्ये मी blouse design जी कशी शिवलेली आहे त्याच्या टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा तुम्हाला सांगत असते. जर तुम्ही मध्येच व्हिडिओ स्किप केला तर त्याचे तुम्हाला टिप्स समजणार नाहीत. तर बघा आता गळ्यावरती आपण काय केलेलं आहे, मेन फॅब्रिक आणि अस्तर जे आहे ते अस्तर जे आहे ते कसंही ठेवलं तर चालतं, पण मेन फॅब्रिक जे आहे ते सुलट बाजूवरती ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती अस्तर ठेवून गळ्यावरून पाव इंचाची आणि पाठीमागच्या खालच्या बाजूवरून आपण एक पाव इंचाची शिलाई मारून घेतलेली आहे. आता गळ्याच्या आत जो मेन फॅब्रिकचा एक्स्ट्रा कपडा झाला आहे तो मी कट करून घेते आणि गळ्यावरती छोटे छोटे बघा असे कट देऊन घ्यायचे, ज्यामुळे आपल्याला काय होतं गळ्याचा आपला जो शेप आहे तो एकदम व्यवस्थित येतो. कॉर्नर जे आहे ते आपले अगदी बरोबर येतात आणि ज्यामुळे आपला ब्लाऊज जो आहे ते एकदम सुंदर असा रेडी होतो. त्यामुळे आपलं कस्टमरसुद्धा अगदी खुश होतं. तर बघा आता गळा जो आहे पलटी मारून घेतलेला आहे. तर बघा आपण आता काय करतोय, तर गळ्याचा शेप जो आहे तो व्यवस्थित आपल्याला आकार येण्यासाठी आपण काय केलेलं आहे, तर गळ्याला व्यवस्थित शेप जो दिला तो उलटा कलटी मारून घेतल्यानंतर आपण बघा एखाद्या धारदार म्हणजे कशाने टोकदार वस्तूने आपल्याला शेप जो आहे तो बाजूला काढून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्या गळ्याचा शेप जो आहे तो व्यवस्थित येणार आहे, अगदी गळ्याचा आकार जो आहे तो सुंदर दिसणार आहे. तर बघा अशा पद्धतीने मी जो आहे तो आपल्या गळ्याच्या शेपवरती कडेवरून एकदम शिलाई मारून घेतलेली आहे. तर बघा आपल्या गळ्याचा शेप किती सुंदर आलेला आहे. आता पाठीमागच्या खालच्या बाजूवरून सुद्धा आपल्याला व्यवस्थित शिलाई मारायची आहे, ज्यामुळे आपलं अस्तर जे आहे ते बाहेर दिसणार नाही. अशा पद्धतीमध्ये आपल्याला व्यवस्थित कपडा ओढून शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा असा आपला बॅक पार्ट जो आहे तो असा रेडी झालेला आहे. आता मी काय करते, मुंड्याची जी साईड आहे आणि कमरेच्या उंचीची जी साईड आहे ती सुद्धा आपण शिलाई मारून घेतोय आणि एक्स्ट्रा जो कपडा होईल तो कट करून घ्यायचा, ज्यामुळे आपला बॅक पार्ट जो आहे जेवढ्या मापाचा आहे तेवढा अगदी रेडी होणार आहे.
तर बघा, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, घंटीचं बेल आयकॉन चिन्ह दाबा, ज्यामुळे काय होईल आपल्या चॅनलवरती ज्यावेळेस नवीन व्हिडिओ अपलोड होतो त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाईल. तर चला आता आपण गळ्यावरती लेस लावून घेणार आहे. तर बघा, मी अशी एक सिंपल पद्धतीची नाजूक अशी लेस घेतलेली आहे आणि ती गळ्याच्या शेपवरती व्यवस्थित लावून घ्यायची. बघा, जिथं गळ्याचा शेप बदलतो तिथं आपल्याला ती फिरवून घ्यायची किंवा बघा मी स्टार्टिंगचा सुरुवात जी आहे, स्टार्टिंगचा जो आपला 8 इंचाचा गळा होता त्याच्यावरती बघा मी डबल अशी लेस लावून घेतलेली आहे. जसा आपल्या गळ्याचा आकार आहे तशा आकारामध्ये अशी लेस लावून घ्यायची आहे आणि अगदी आपला शेप जो आहे तो मी अगदी वेगळ्या टर्नमध्ये लेस लावून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, आता दुसऱ्या बाजूवरती सुद्धा त्याच पद्धतीनं आपल्याला डबल लेस लावून घ्यायची आहे. तर बघा, आता अशी डिझाईन झाल्यानंतर आता बघा मुंड्याच्या बाजूवरती आपण लेस ठेवून घेतलेली आहे आणि तिथून आपण जी वरच्या बाजूवरून गळ्यावरती लेस आणली होती त्याच्यावरती व्यवस्थित आपल्याला लेस आणायची आहे आणि आपल्या गळ्याचा जो शेप आहे तिथं व्यवस्थित अंतरावरती लेस लावून घ्यायची आहे. तर बघा, आपल्या लेस लावताना थोडीशी अडचण येणार आहे पण गळा आपला एकदम परफेक्ट होणार आहे. तर बघा, गळ्याचा शेप जिथं बदलतो मी तिथं थोडीशी लेसला चून पाडते आहे, ज्यामुळे आपला गळा जो आहे तो अगदी व्यवस्थित आणि शेप जो आहे तो एकदम सुंदर असा दिसणार आहे. तर बघा, आताच किती सुंदर असा गळा दिसायला लागलेला आहे. तर आणखी आपण डबल लेस लेअरमध्ये लेस लावणार आहे. तर बघा, आता एक अर्धा इंचाचा अंतर सोडलेला आहे आणि त्या अंतरापासून पहिल्या लेसपासून दुसऱ्या अर्धा इंचाच्या अंतरावरती दुसरी लेअर आपण टाकतो आहे. तर बघा, सुरुवातीला ज्या पद्धतीने लेस लावली त्याच पद्धतीमध्ये आपल्याला लेस लावायची आहे. आपल्या गळ्याचा शेप जो आहे तो व्यवस्थित येण्यासाठी आणि व्यवस्थित दिसण्यासाठी अगदी हळूहळू आपण ही लेस लावून घेतोय. तर बघा अशा पद्धतीने आपली लेस लावून झालेली आहे. आता आपण याच्यावरती एखादा पॅच किंवा तुम्ही अशा गुंड्या लावून अशी डिझाईन करू शकता. तर बघा किती सुंदर असा गळा झालेला आहे. त्याच्यानंतर आपण याच्यावरती नॉटसुद्धा लावून घेतलेले आहेत. तर बघा आपला फायनल लुक जो आहे ब्लाऊजचा तो बघू शकता तुम्ही. तर बघा मी स्लीव्हजला सुद्धा अशी डिझाईन केली होती, प्लेटा पाडलेल्या आहेत 5 आणि डिझाईन केलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपल्या पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.